प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता सावनी CCTV फुटेजच्या रूममध्ये आलेली असते आणि तिला कोणतं फुटेज शोधू, ते फुटेजच कसं डिलीट करू हे अजिबात काहीच कळत नसतं. आणि त्यामुळे आता सावनी या सगळ्यामध्ये ते सगळंच फॉर्मॅट करून टाकते आणि सगळं CCTV footage delete करून टाकते. तोपर्यंत मुक्ता आणि सागर दोघंजणं खाली यायला निघतात आणि दोघंजणं ते CCTV footage पाहण्यासाठी आता इकडे त्या वॉचमनला अप्रोच करतात. मुक्ता आणि सागर हे दोघंजणं येईपर्यंत ऑलरेडी सावनी तिकडून फॉर्मॅट करून निघून गेलेली असते. मुक्ता आणि सागर इकडे आता वॉचमनला सांगतात, आम्हाला पुन्हा एकदा CCTV footage पाहायचं आहे. तोपर्यंत मुक्ता आणि सागर हे CCTV footage check करायला लागतात. तर वॉचमन म्हणतो, पण मॅडम तुम्हीच तर आत्ता येऊन गेलात ना CCTV footage बघून. यावरती मुक्ता म्हणते, हो मला पुन्हा एकदा पाहायचं आहे. वॉचमन म्हणतो, बघा ना. असं म्हणत वॉचमन आता मुक्ताला ते CCTV footage पाहायला देतो. सागर आणि मुक्ता ते पाहायला लागतात. त्यावरती सागर म्हणतो, मुक्ता अहो काय झालंय, तुम्ही कुठं वेगळं बटन दाबलत का? मुक्ता म्हणते, का हो? त्यावरती सागर म्हणतो, सगळा हा फॉर्मॅट झालाय फुटेज, म्हणजे कोणतंही फुटेज आता इकडे नाही आहे. मुक्ता म्हणते, नाही नाही, मी असं कसं करेन, मी कोणत्याही प्रकारचा फॉर्मॅट वगैरे खरंच काही केलेलं नाही आहे, काय झालंय समजतच नाही आहे. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आपण काही केलं नाही हे सांगत असते. सागर म्हणतो, नाही, बहुतेक तुमच्याकडून चुकून काहीतरी बटन दाबलं गेलंय आणि त्यामुळे ह्याचा सगळा फॉर्मॅट झालेला आहे आणि हा फॉर्मॅट आता अजिबात तुम्हाला रिकवर नाही करता येणार, सगळं फुटेज डिलीट झालंय. आता सावनीचा विचार मुक्ताच्या डोक्यात येतो. मुक्ता विचार करायला लागते, नाही नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये सावनीचा हात असू शकतो का? कारण मीच तिला चावी दिली होती, चावी देऊन मीच तिला या सगळ्यामध्ये इकडे पाठवलं होतं. मग नक्की काय खरं काय खोटं, मुक्ताला या सगळ्याचा आता शोध घेणं गरजेचं वाटायला लागतं. आणि ती विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा मी कोमलचं आयुष्य बर्बाद होऊ देणार नाही. मग आता मुक्ता तिकडून बाहेर पडते. सागर आणि मुक्ता दोघंजणं बाहेर निघतात. तोपर्यंत मुक्ता आता आपल्या घरी आलेली असते. मग मुक्ता इकडे सगळ्यांसाठी पोहे बनवते. सगळेच जण घरामध्ये आता चिडलेले असतात. तोपर्यंत इकडे आता स्वाती फोनवरती बोलता बोलता येते, हो हो आमच्या कोमलचंच लग्न आहे, तुम्ही लवकरात लवकर मिठाईचं सगळी तयारी करा. तोपर्यंत तिकडे आता लकी येतो, त्याने पत्रिका आणलेल्या असतात आणि मम्मी या पत्रिका कुठे ठेवू असं तो म्हणत असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणते, मुक्ता दे, मी सगळ्यांना पोहे सर्व करते. मुक्ता म्हणते, राहू दे मी देते. असं म्हणत मुक्ता एक एक करत सगळ्यांना पोहे देत असते, पण कुणीही तिच्या हातून पोहे घ्यायला तयार नसतं. सावनी विचार करते, बरं झालं या मुक्ताला अशीच अद्दल घडली पाहिजे. आणि त्यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, कशाला ग स्वाती मिठाई, कशाला रे लकी हे सगळे पत्रिका बित्रिका आणल्यास? आता काय हे लग्न व्हायचं नाहीये. त्या अभिषेकने आपल्याला फोन पण उचलत नाहीये आणि आपल्याला लग्नासाठी नकार पण दिलेला आहे. आता ह्या लग्नाचं काय घेऊन बसलेस? मला तर काही कळत नाहीये या मुक्ताने काय मांडलंय. ती आपलीसारखी अभिषेक कोमलला फसवतोय, अभिषेक कोमलला फसवतोय असं म्हणते. जर अभिषेक कोमलला खरंच फसवत असता तर त्यांनी लग्नाला नकार का दिला असता? सांग ग, तूच सांग मुक्ता. जर त्याला अभिषेकला तिच्यावरती प्रेमच होतं म्हणूनच त्याने लग्नाला होकार दिला आणि त्याला सारखा सारखा अपमान सहन करायला लागू नये म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये नकार दिलाच ना. हे सगळं मुक्ता तुझ्यामुळे घडलंय. का वागलीस तू असं? अख्ख्या घराच्या भल्याचा तू काही ठेका घेतलायस का? यावरती आता इकडे सागर म्हणतो, हे बघ मम्मी, तू काळजी करू नकोस. मी या सगळ्यामध्ये तुला सांगितलंय ना की अभिषेकसोबत कोमलचं लग्न होणार. कोमलचं लग्न कोणत्याही प्रकारे मोडलेलं वगैरे काही नाहीये. हे लग्न होणार म्हणजे होणारच असं म्हणत इकडे आता सागर सांगत असतो. पण त्याच वेळेला इंद्रा म्हणते, कसं होणार? त्याने तर फोन पण उचलत नाहीये, मग लग्न कसं होणार? यावरती सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा मी त्याची माफी मागेन, माफी मागून त्याला सांगेन की तू हे लग्न कर, आमच्याकडून चूक झाली. इंद्रा म्हणते, किती वेळा किती वेळा आपण त्यांची माफी मागायची, किती वेळा त्यांना मान खाली घालायला लावून पुन्हा पुन्हा त्यांना इकडे आणायचं? यावरती सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी म्हटलं ना सगळं काही ठीक होईल. यावरती इंद्रा म्हणते, कसं सगळं ठीक होईल? ज्यांनी कोणी अपमान केलाय, ज्यांनी कोणी हे सगळं केलंय त्यांनी या सगळ्यामध्ये विचार करायला पाहिजे ना. सागर म्हणतो, मम्मी तू विचार करू नकोस, कोमल तू सुद्धा विचार करू नकोस. हे बघ, या सगळ्यामध्ये तुझं लग्न मी लावून देणार आहे, हा दादूसचा शब्द आहे, माझ्यावर तुझा विश्वास आहे ना? असं म्हटल्यावर ती सावनी आता आगीत तेल ओतण्यासाठी येते. सावनी सांगायला लागते, सागर अरे काय बोलतोय तुम्ही? म्हणजे ना मुक्तावरती तुमचा विश्वास नाही आहे का? मुक्ताने याआधीसुद्धा कधी चुकीची कामं कधी केली नाहीत. मुक्ताने याआधीसुद्धा कधी कुणाला दुखवलं नाही. मुक्ता जर का अभिषेकवरती संशय घेत आहे तर ही गोष्ट कुठेतरी तथ्य असेल ना. म्हणजे माझ्यासारख्या बाईचा त्यावरती विश्वास बसतोय तर तुम्ही सगळे यामध्ये मुक्तावरती विश्वास ठेवायला का तयार नाही आहेत? तो अभिषेक खरंच चांगला नसेल किंवा अभिषेक या सगळ्यामध्ये खरंच तिच्या लायकीचा नसेल, मुक्ता जर का बोलत आहे तर ही गोष्ट खरी असेल. असं म्हणत सावनी मुद्दाम आगीत तेल ओतत असते, जेणेकरून आगीत तेल ओतल्यामुळे आता मात्र इकडे इंद्रा भडकणार. आपण काही बोललो की या सगळ्यामध्ये इंद्रासुद्धा काहीतरी बोलणार, म्हणून ती मुद्दाम हे वाक्य बोललेली असते. त्यावरती मग मात्र इंद्रा चिडतेच. इंद्रा चिडते, इंद्रा तिकडे येते आणि इंद्रा म्हणायला लागते, ए सावने, तुझं थोबाड बंद कर. तू ना तू त्या सगळ्यामध्ये कोण बरोबर कोण चूक या सगळ्याची शहानिशा करणं पहिलं बंद कर.
कुणाच्याही बाबतीत तुला काहीही बोलायचा अधिकार नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, या घरामध्ये जे काही चाललंय ना ते मी सहन करणार नाही आहे. ए मुक्ता, तुझं काय चाललंय गं? तू दरवेळेला त्या अभिषेकच्या मागावरती का लागलेली आहेस? तो तर कोमलवरती प्रेम करतो, त्याच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी कोमलशी लग्नाचा निर्णय घेतला. इतक्या वेळा तू सगळं केलंस, त्यांनी दरवेळेला तुला माफी दिली आणि दरवेळेला तुला होला हो केलं, परत लग्नाला तयार झाला. तर आता आता तू या सगळ्यामध्ये गप्प का आहेस? मुक्ता म्हणते, मम्मी तुमची हीच इच्छा आहे ना की या सगळ्यामध्ये मी जाऊन अभिषेकची माफी मागावी? ठीक आहे, काळजी करू नका, मी अभिषेकची माफी मागेन. यावरती सागर म्हणतो, मम्मी याची काय गरज आहे, अभिषेकची माफी आपण सगळे जाऊन मागूया की. त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, नाही नाही, ज्यांनी त्याचा अपमान केलाय त्यानेच ही माफी मागायला पाहिजे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तोच दोषी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी विचार करते, वा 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 सावनी, काय मस्त प्लॅन झालाय, म्हणजे जे काही अभिषेकला हवं होतं ते आता मिळतंय. मुक्ता सांगते, मी उद्याच्या उद्या अभिषेकच्या ऑफिसमध्ये जाईन आणि त्याची माफी मागेन आणि त्याला पटवेन, हे लग्न तू कर म्हणून. आता यात सुद्धा मुक्ताची एक युक्ती असते. मुक्ता या सगळ्यामध्ये अभिषेकच्या ऑफिसमध्ये जाऊन आता सगळं रेकॉर्डिंग करून ठेवणार असते, जेणेकरून अभिषेकला या सगळ्यामध्ये तिला आता अडकवता येईल. आणि आता इकडे सावनीला असं वाटतं की चला मुक्ता जाऊन तिकडे माफी मागेल, मुक्ता माफी मागेल आणि आता माझा प्लॅन यशस्वी होईल. म्हणजे आता या सगळ्यामध्ये त्याला जी माफी हवी आहे, मुक्ताने हात जोडणं हवं आहे, ते सुद्धा मिळेल. तोपर्यंत इकडे आता मुक्ता रूममध्ये असते. ज्या वेळेला मुक्ता रूममध्ये असते, सागर रूममध्ये येतो आणि काहीतरी वस्तू घेण्यासाठी तो ड्रॉवरच्या दिशेने आपला हात पुढे करतो. ज्या वेळेला ड्रॉवरच्या दिशेने हात पुढे करतो त्यावेळेला आता मुक्ता नेमका ड्रॉवर बंद करते. मुक्ताने ड्रॉवर बंद करायला आणि सागरने हात पुढे घालायला एकच गाठ पडते. मुक्ता म्हणते, सॉरी सॉरी, काय झालं, माफ करा हा, म्हणजे माझ्यामुळे तुम्हाला लागलं का? सागर म्हणतो, तुमचं चाललंय काय, तुम्ही त्या अभिषेकचा सगळा राग माझ्यावरती काढताय का? यावरती मुक्ता म्हणते, नाही हो, मी अभिषेकचा राग तुमच्यावरती का काढेन, मी काहीही अभिषेकचा राग तुमच्यावरती काढत नाहीये, अहो चुकून झालंय हे सगळं. यावरती आता इकडे सागर मुक्ताला सांगायला लागतो, हे बघा, मला ना या सगळ्यामध्ये माझं कुटुंब ही माझी प्रायोरिटी आहे, माझ्या कुटुंबाला मी सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी देतो. ज्या वेळेला मम्मी मच्छी आणून सगळ्यांना खायला घालते त्यावेळेला सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आलेला आनंद, ज्या वेळेला कोमल लाजते तो आनंद, ज्या वेळेला स्वाती आणि जुई या दोघी खेळताना मला दिसणारा आनंद, लकीच्या चेहऱ्यावरचा आनंद. मी माझ्या कुटुंबासाठी खूप पॉझिटिव्ह आहे. माझ्या कुटुंबासाठी काहीही करण्यासाठी मी नेहमी तयार असतो. म्हणून माझ्या कुटुंबातील एका व्यक्तीला जर का या सगळ्यामध्ये एखादी दुसरी व्यक्ती आवडत असेल तर तिला एकत्रित आणणं हे माझं काम नाही आहे का? सांगा मुक्ता, मी याच्यात कुठे चुकतोय का? जर कोमलचं अभिषेकवरती प्रेम आहे तर तिला या सगळ्यामध्ये एकत्र आणण्यासाठी धडपडणं हे चूक आहे का? आणि तुम्ही या सगळ्यामध्ये मोडता घालताय हे कितपत योग्य आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, ठीक आहे, मला तुमचं म्हणणं पटते. तुमचं म्हणणं जरी मला पटत असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला अजून एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे की ज्या वेळेला तुम्हाला समजलं की कार्तिक हा स्वातीताईसाठी योग्य माणूस नाही आहे त्यावेळेला तुम्ही काय केलं? तुम्हाला हे समजल्यावरती तुम्ही कार्तिकला स्वातीताईंच्या आयुष्यातून बाहेर काढलंतच ना? आणि म्हणूनच मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते आहे की हा सुद्धा अभिषेक आपल्या कोमलसाठी चांगला नाही आहे, म्हणून त्याला हिच्या आयुष्यातून बाहेर काढा. सागर म्हणतो, पुन्हा तुमचं तेच सुरू झालं. आत्ता तर तुम्ही त्याची माफी मागायला चाललात ना? खरं तर तुम्ही त्याची माफी मागायला चाललात हे सुद्धा मला नाही पटलेलं आहे. मम्मी म्हटली म्हणून मी तुम्हाला त्याची माफी मागण्यासाठी पाठवत आहे, पण तरीसुद्धा मला नाही वाटत की तुम्ही जाऊन तिकडे त्याची माफी मागावी. यावरती मुक्ता म्हणते, माफी मागल्याने कोणी लहान थोर होणार नाही आहे. पण इकडे सागरला माहीत नसतं की या सगळ्यात सुद्धा मुक्ता या सगळ्यात सुद्धा काहीतरी डाव खेळणार आहे आणि या सगळ्यातून सुद्धा अभिषेककडून सगळं सत्य काढून घेणार आहे. तोपर्यंत इकडे आता इकडे आता सावनी फोन करते अभिषेकला, काय रे कुठे आहेस अभिषेक? अभिषेक म्हणतो, कुठे असणार, मी माझ्या क्लिनिकमध्ये आहे. यावरती सावनी म्हणते, आत्तापर्यंत ज्या गोष्टीची वाट पाहत तू होतास ना ती गोष्ट आता समोर आलेली आहे. काहीही कर पण आत्ता तुझ्या क्लिनिकमध्येच तू थांब. असं म्हटल्यावरती अभिषेक म्हणतो, हो मी माझ्या क्लिनिकमध्येच आहे, मी अजून कुठे जाणार आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनीला तो म्हणतो, का तुम्ही असं का सांगताय मला? यावरती सावनी म्हणते, का सांगते म्हणजे तुला कळतंय का, आज तुला जी गोष्ट हवी होती ती गोष्ट तुला मिळणार आहे. अभिषेक म्हणतो, म्हणजे काय, आज असं काय घबाड मला मिळणार आहे? सावनी म्हणते, हो हो तुला घबाडच मिळणार आहे. अरे आज ती मुक्ता तिकडे येते आहे, आज ती मुक्ता तिकडे येऊन माफी मागते आहे. तुझ्याकडे माफी मागून ती आता या सगळ्यामध्ये तुला लग्नासाठी मनवणार आहे. तुला हेच तर हवं होतं ना, तुला मुक्ता माफीच तर हवी होती ना. मुक्ता यावं, तुझ्या पायावरती डोकं घासावं, तुझ्यापुढे नाक घासावं आणि या सगळ्यामध्ये तिने हे सगळं करावं, याचसाठी तू हे सगळं करत होतास ना. तर तुझं या सगळ्यामध्ये हे आता स्वप्न पूर्ण होणार आहे.
तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी या सगळ्यामध्ये आता मुक्ता तुझ्या दिशेने येते. तुला जसं हवे तसं तिच्याकडून माफी मागून घे, जसं हवे तसं तिच्याकडून तू बोलून घेऊ शकतोस. असं म्हणत इकडे आता सावनी त्याला सांगते, फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी ती बायको आहे ना बिंडोक, तिला या सगळ्या प्रकरणापासून लांब ठेव. जर तुझी बिंडोक बायको या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व झाली तर आपला प्लॅन चौपट होईल. मुक्ता तिकडे येते, माफी मागून घे आणि तुझ्या बायकोला लांब ठेव. यावरती अभिषेक म्हणतो, खरं सांगू का सावनी, तर आत्तापर्यंत मी खूप वेळा माती खाल्ली, पण तुम्ही माझ्यासाठी जे काही करताय ना ते खूप आहे. तुमचे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. यावरती आता इकडे सावनी म्हणते, ते आभार प्रदर्शन राहू दे, मुक्ता येईल तिकडे, तिच्याशी नीट बोलून घे, तिच्याशी बोलताना कोणताही पॉईंट चुकू नकोस, नाहीतर ती तुला पुन्हा एकदा पकडेल आणि पुन्हा या सगळ्यामध्ये तुझं भांडं फोडण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे जरा तरी सावध राहा. असं म्हणत सावनी अभिषेकला सावध करते. तोपर्यंत इकडे आता मिहिका स्वेटर विणत असते. एक एक धागा सरळ, दोन धागे आडवे, तिसरा धागा उलटा, असं म्हणत ती काय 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 आता स्वेटरची तयारी करत असते. स्वेटर विणत असताना ती विचार करते, बाळा बब्बू, तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये तुझी मावशी आजी आहे ना, तुझी मावशी आजी खूप छान स्वेटर करायची. आत्ता जर का तुझ्या मावशी आजीला माहिती असतं ना की तू या जगात येणार आहेस तर तिची किती लगबग चालू असते तुला माहिती आहे का? तुझ्यासाठी स्वेटर विणणं, तुझ्यासाठी या सगळ्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी करणं, हे सगळं तिने केलं असतं. पण काय करायचं, मावशी आजीला माहीतच नाही आहे की तू या जगामध्ये येणार आहेस, तुझी या जगामध्ये एंट्री होणार आहे हे मावशी आजीला माहीतच नाही आहे. त्यामुळे ती कशी तुझ्यासाठी स्वेटर विणणार? पण काही हरकत नाही आहे, मी आहे ना बबू तुझ्यासाठी, मी तुझ्यासाठी छानपैकी स्वेटर विणेन. असं म्हणत ती आता स्वेटर विणत असते. स्वेटर विणत असताना आता तिकडे काहीतरी कामासाठी ती निघून जाते आणि स्वेटरचं जे अर्धवट विणलेलं आहे ते ती बेडवरती ठेवते आणि काहीतरी कामासाठी निघते. तोपर्यंत तिकडे आता हर्ष येतो. हर्ष पाहतो हे काय चाललंय, म्हणजे या मिहिरच्या मुलासाठी स्वेटर विणणं चाललंय, हे मी माझ्या घरात कदापि सहन करणार नाही. असं म्हणत तो ते स्वेटर तिकडून आता उसवायला लागतो, ते फाडायला लागतो, त्याच्यामधले धागे अस्ताव्यस्त करायला लागतो आणि नेमकी मिहिका तिकडे येते. हे सगळं हर्ष करत असताना मिहिका पाहते आणि हर्ष सांगत असतो, ज्याप्रमाणे या स्वेटरची अवस्था केलेली आहे ना त्याचप्रमाणे यायच्या आधीच मी या बाळाची काय अवस्था करतो ना ते तुला कळणार पण नाही मिहिका. असं म्हणत तो ते स्वेटर टराटरा फाडून टाकतो, स्वेटर फाडून टाकतो आणि त्याची अवस्था एकदम विचित्र करून टाकतो.
त्यावेळेला मिहिका हे पाहते आणि तिकडे येते. खबरदार खबरदार जर स्वेटरला हात लावण्याचा प्रयत्न केलात तर माझ्या बाळाच्या स्वेटरला हात लावण्याचा तुम्हाला कुणी अधिकार दिलेला नाही आहे. या सगळ्यामध्ये माझ्या बाळाच्या वाटेला जो कोणी जाईल ना त्याला धडा शिकवायला मी कधीच कमी करणार नाही आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, माझ्या बाळाच्या गोष्टी, माझं बाळ या गोष्टीमध्ये मी खूप पझेसिव्ह आहे. मी पझेसिव्ह आहे आणि हे सगळं करताना जर तुम्ही माझ्या बाळाच्या आणि माझ्यामध्ये आलात तर तुम्हालासुद्धा हे करायला मी कमी करणार नाही. यावरती हर्ष म्हणतो, मी काय केलंय, मी तर फक्त हे स्वेटर पाहत होतो. यावरती मिहिका म्हणते, पाहत असताना या स्वेटरची ही अवस्था करायची तुम्हाला काहीच गरज नव्हती ना, असं म्हणत चिडलेली मिहिका या सगळ्यामध्ये ते स्वेटर आपल्या हातामध्ये हिसकावून घेते आणि आता इकडे हर्षकडे पाहत राहते. हर्ष विचार करतो, कर ग तू कर, तुला जे काही करायचं आहे ते तू कर, पण या सगळ्यामध्ये मी माझी बाजू बरोबर मांडणार आहे आणि माझी बाजू मी या सगळ्यासाठी भक्कम ठेवणार आहे. या जगामध्ये मिहीरचं बाळ येणार नाही आणि तुझ्या हातचं मी भावलं बनून राहणार नाही, यासाठी मी बरोबर प्लॅन केलेला आहे. असं म्हणत तो स्वतःशीच घाणेरडा प्लॅन करत असतो, स्वतःशीच काही ना काहीतरी त्याचे आता विचार चालू असतात. पण मिहिका त्याच्या हातातून आपलं स्वेटर काढून घेते. इकडे जोपर्यंत मिहिका आणि आता हर्षचं बोलणं चालू असतं तोपर्यंत इकडे आता मुक्ता आलेली असते क्लिनिकमध्ये. तिची आता अभिषेक वाटच पाहत असतो. अभिषेक वाट पाहत असतो कधी एकदा ही बाई येईल, कधी एकदा या सगळ्यामध्ये ही आता माझी माफी मागेल, कधी सगळं होणार, कधी हे होणार, याच गोष्टीचा आता मात्र तो विचार करत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती मग मात्र आता मुक्ता सांगायला लागते, येऊ का आतमध्ये? यावरती आता इकडे अभिषेक म्हणतो, हो हो आत या ना. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, खरं सांगू का अभिषेक, तर ना मी या सगळ्यामध्ये ना खूप चुकले. दरवेळेला तुझ्यावरती संशय घेऊन मी चुकले, म्हणजे दरवेळेला तुला आता मी घालून पडून बोलले, त्यासाठी खरंच मला माफ कर. असं म्हणत डायरेक्ट मुक्ताची माफी ऐकून स्वतः आता इकडे अभिषेकला सुद्धा या सगळ्यामध्ये अजिबात विश्वास बसत नसतो की मुक्ता आपली माफी मागते. त्यावरती अभिषेक म्हणायला लागतो, नाही नाही. यावरती मुक्ता म्हणते, हो बरोबर आहे, तुला असंच वाटलं असेल ना की मी इकडे सुद्धा आत्ता तुझी माफी मागायला आलेली आहे, पण अजिबात नाही. तू असा विचारसुद्धा करू नकोस की मी तुझी माफी मागेन. तुझ्यासारख्या निर्दयी माणसाला या सगळ्यामध्ये माफी मागायची हेच नाही आहे, पण यासाठी तू हे सगळं केलेस हे मला समजलंय. म्हणजे तू माझी माफी मागून घेण्यासाठी हा सगळा ड्रामा जर रचला असशील ना तर खरंच खरंच मी तुझी माफी मागते. म्हणजे कसं आहे, तुला जर का हवं असेल की मी तुझ्या इगोला खतपाणी घालायचं तर मी तुझी माफी मागते, पण या सगळ्यामध्ये कोमलला सोड. तुला हवे असेल तर मी जे काही करते त्यामुळे कोमलवरती या सगळ्याचा इफेक्ट होऊ देऊ नकोस. हे बघ, किती काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये दोषी आहे असं तुला वाटतंय ना, मी तुझ्या बाबतीत चुकीचं वागले असं तुला वाटतंय ना, मग त्याची शिक्षा कोमलला देण्याची खरंच काही गरज नाही आहे. जे काही आहे ते आपल्या आपल्यामध्ये आपण मिटवून टाकूया असं म्हणत मुक्ता फायनल डील आता त्याच्यासमोर ठेवते की तू कोमलला या सगळ्यामध्ये सोड, तुला जशी हवे तशी माफी मी मागायला तयार आहे असं म्हणत आता मुक्ताने माफी मागितलेली असते. म्हणजे आता तोपर्यंत इकडे आता सांगायला लागतो अभिषेक, अजिबात नाही, असं कसं होईल, म्हणजे तुम्ही माफी मागायची खरंच काही गरज नाही, तुम्ही गैरसमज करून घेतलाय. तो अजूनही आपलं बेरिंग सोडायला तयार नसतो, नाटक करतोय पण ते सुद्धा तो मुक्तासमोर हे एक्सेप्ट करायला तयार नसतो आणि तो मुक्ताला सांगतो नाही नाही, तुम्ही माफी मागायची खरंच काही गरज नाही आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये ही माफी मागताय ना ती पूर्णपणे चुकीची आहे. मुक्ता म्हणते अजूनही हेच बेरिंग तुम्ही आता पकडलेलं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे बेरिंग सोडणार तरी कधी? हे बघ इथे कुठे आहे, इथे कुणीही नाही आहे, इकडे कुणीही नाही आहे की जे या सगळ्यामध्ये तुला बघेल, तुला जज करेल, असं कुणी नसताना तू कसलं बेरिंग पकडतोयस, बोल की बिनधास्तपणे, आता कुणालाही घाबरण्याची तुला काही गरज नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे अभिषेक म्हणायला लागतो बरोबर आहे, कसंही मला घाबरण्याची काहीच गरज नाही आहे ना, आता कोण आहे इकडे, मग काय फरक पडतो, काय फरक पडतो काहीही झालं तरीसुद्धा, कारण कसं आहे या सगळ्यामध्ये मला काही फरकच पडत नाही आहे की काय होतंय काय नाही होतंय, फरक जो कोणी पडेल तो फक्त आणि फक्त कोमलला पडेल, पण मी कोमलला सोडणार नाही आहे. तुमचा बदला घेण्यासाठी मी कोमलसोबत लग्न तर नक्कीच करणार आहे आणि या सगळ्यामध्ये मी माझा बदला पूर्णपणे घेणार सुद्धा आहे. या सगळ्यामध्ये चुकी तुमची आहे आणि कोमलची चूक ही आहे की या सगळ्यामध्ये ती तुमच्या घरातली एक मेंबर आहे आणि त्यासाठी मी या सगळ्यामध्ये तिचा बदला घेणार आणि तिच्यासोबत लग्न करणार. तिला माहीत नाही आहे ना की मी तिला फसवतोय, तिला माहीत नाही आहे की माझं काय फरक पडतो की मी तिच्यावरती प्रेम करतो की नाही, आमचं लग्न होणार, ती तर माझ्यावरती प्रेम करते ना, काय फरक पडतो की माझं एक लग्न झालेलं आहे की नाही, माझं तर तिच्यावरती आता लग्न करायची इच्छा आहे ना, त्यामुळे मी हे लग्न करणार. मुक्ता आपली पर्स या साईडहून त्या साईडला ठेवते. ॲक्च्युली मुक्ता आपल्या ह्याच्यामध्ये काहीतरी रेकॉर्डिंग करत असते आणि हे रेकॉर्डिंग करत असताना मुक्ताने आता मात्र पूर्णपणे अभिषेकला ट्रॅप करण्याचा सगळा प्लॅन आता इकडे व्यवस्थित केलेला असतो आणि त्यावेळेला अभिषेक मात्र आता बेछूटपणे सगळं बडबड बडबड करत असतो आणि त्याला कळतच नसतं की आपण काय बोलतोय आणि मुक्ता खरंच या सगळ्यामध्ये या गोष्टी रेकॉर्ड करत बसलेली असते, ज्याची अभिषेकला कल्पना नसते. सावनीने म्हटल्याप्रमाणे त्याने आता माती खाल्लेली असते. ओव्हर कॉन्फिडन्सचा अगदी त्याने कडेलोट करत ही सगळी माती खात त्याने आता मुक्ताला सगळं सांगितलेलं असतं.
फायनली मुक्ता तिकडून घरी येते. तरीसुद्धा मुक्ताला जरी अभिषेकची बाजू समजली असली तरी सावनी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे किंवा नाही ही गोष्ट तिला जाणून घ्यायची असते आणि त्यासाठी आता मात्र इकडे ती हे सगळं शोधण्याचा प्रयत्न करणार असते. मुक्ता घरी येते त्यावेळेला आता इकडे शिरा केलेला असतो. कोमल सांगते, मी सगळ्यांसाठी शिरा केलाय. कोमलने सगळ्यांसाठी शिरा केलाय म्हटल्यावरती सगळेजण कोमलकडे पाहायला लागतात आणि आता इकडे इंद्रा म्हणते, काय ग पोरी, तू याच्यामध्ये बेदाणे घातलेच नाहीयेस, बेदाणे का नाही घातलेस? यावरती कोमल म्हणते, कसं आहे, कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही, त्यामुळे नाही घातलेत मी बेदाणे. त्यावरती आता इकडे मुक्ताला आठवतं की एक वाक्य आता इकडे बोललेला असतो अभिषेक की मला शिऱ्यामधले बेदाणे आवडत नाही, तसे मी कधी काढून टाकतो तसंच तुम्हाला मी काढून टाकीन. आणि ती विचार करते, नाही नाही, हे सगळं कोमलला कुणी सांगितले? त्यावरती कोमल म्हणते, मला सावनी म्हटली कुणाला बेदाणे आवडतात कुणाला आवडत नाहीत. म्हणजे आता इकडे सावनीने हे सगळं सांगितले, म्हणजे सावनी आणि अभिषेक या दोघांचं साटलोटं आहे ही गोष्ट मात्र नक्की. मुक्ताला सावनीचा पूर्णपणे डाऊट आलेला असतो.